आजचा जो बायोडाटा आहे तो पुणे जिल्ह्यात राहणाऱ्या एका मुलाचा आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर का पुणे जिल्ह्यात राहणारा जोडीदार शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. मुलाचे आडनाव आहे गायकवाड. जन्म वर्ष आहे एकोणीसशे त्र्याण्णव. मुलगा हा नाममात्र घटस्फोटित आहे. उंची मुलाची पाच फूट नऊ इंच आहे. मुलगा हा मूळचा सातारा जिल्ह्यातील रहिवासी असला तरी त्यांचं संपूर्ण कुटुंब गेले अनेक वर्ष झाली पुणे येथे स्थायिक आहे. मुलाचं गावी घर आहे. गावी आठ एकर शेती आहे. पुणे येथे त्यांचा one B H K flat आहे. तसेच त्यांचं three B H K row house सुद्धा पुणे येथे आहे. त्यासोबतच एक गुंठे त्यांचा प्लॉट सुद्धा आहे. मुलाचे वडील हे माजी सैनिक आहेत. आई मुलाची वारलेली आहे. एक भाऊ आहे, भाऊ विवाहित आहे. मुलाने बारावी नंतर I T I केलेला आहे आणि सध्या मुलगा नोकरी करत आहे. त्यांना आता वीस हजार रुपये प्रति महिना असा पगार आहे. जी अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची अपेक्षा आहे की जी कोण मुलगी असेल ती विधवा असेल, नाममात्र घटस्फोटित असेल असंही स्थळ चालेल, कारण मुलगा हा नाममात्र घटस्फोटित आहे. त्यासोबतच एखादी मुलगी नॉर्मल अपंग असेल तर तसंही स्थळ यांची स्वीकारायची तयारी आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचे कोणीही मुलगी किंवा तुम्ही स्वतः जर का या अपेक्षेत बसत असाल तर आजच आपल्या ऑफिसच्या नंबरवर संपर्क करा आणि तुमच्या आयुष्यातील एक चांगला जोडीदार शोधण्याचा शोध पूर्ण करा. धन्यवाद. जय शिवराय.